जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आजच्या या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण समता सैनिक दलाची स्थापना केव्हा झाली आणि समता सैनिक दलाची स्थापना होण्यामागे काय पार्श्वभूमी होती याबद्दल जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, समता सैनिक दलाची स्थापना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. 24 सप्टेंबर 1924 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडला एक परिषद भरवली होती. महाडच्या सत्याग्रहापूर्वीची ही परिषद होती. या परिषदेत समता सैनिक दलाची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, इसवी सन 1927चा काळ पाहता चवदार तळ्याचा सत्याग्रह आणि मनुस्मृतीचे दहन या महत्त्वाच्या घटना आहेत. समाजात अस्पृश्यावर अन्याय, अत्याचार होतच होते. सगळा समाज विषमतेत जळत होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमुळे समाजात जागृती होत होती. शेकडो वर्ष मान खाली घालून चालणारे लोक आता मान वर करू लागले होते. माणसे मुक्तीच्या वाटा चालू लागले होते आणि सवर्णांना हे आवडणे शक्य नव्हते. त्यांच्या वर्चस्वाचा अहंकार दुखविला जाणे हे साहजिकच होते. हे स्वाभिमानाचे नवे वारे सवर्ण समाजाला झोंबत होते आणि त्याचा परिणाम म्हणून गावागावात सवर्णांकडून अस्पृश्यावर हल्ले होण्याचे प्रमाण वाढले होते. अशा वेळी गावागावातील लोकांच्या संरक्षणासाठी, चळवळीची ताकद वाढवण्यासाठी आणि महाडच्या सत्याग्रहाच्या यशस्वीतेसाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची स्थापना केली होती आणि ही संघटना आजही कार्यरत आहे. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.